आणि ज्यांना आपण पाच वर्षापूर्वी दिल्लीत पाठवलं आपलं सर्वांचं शेतकऱ्यांचं नेतृत्व करण्यासाठी, त्यांनी एक सुद्धा शेतकऱ्यांचा प्रश्न कधी उपस्थित केला नाही. पण त्यांना एक सवय दुसरी, खोटं बोल पण रेटून बोल. मधल्या काळात अमित शहाला भेटले काहीतरी स्वतःच्या कामासाठी आणि बाहेर येऊन सांगितलं की आम्ही निर्यात बंदी उठवण्यासाठी भेटलो. दोन दिवसांनी सांगितलं की निर्यात बंदी उठली, पेपरला छापून आणलं, मीडिया समोर छापून आणलं आणि इतक्या भावनिक झाले. दुसऱ्या दिवशी डायरेक्ट नगर मार्केट कमिटीत सत्कार आणि त्या मार्केट कमिटीत सत्कार घेत असताना सांगितलं, जर ही कांद्याची निर्यात बंदी उठली नसती तर मी मतच मागायला आलो नसतो. काही तास नाही गेले तर त्या संबंधित विभागाच्या सचिवांनी सांगितलं, ही निर्यात बंदीच उठली नाही, ही खोटी बातमी. अरे म्हणजे किती खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं. राहुरी भागात आल्यावर सांगायचं निळवंड्याचं पाणी जर आणलं नाही मी तर मतच मागायला येणार नाही. तिकडे नगर भागात गेलं का सांगायचं साखळाईचं पाणी जर आणलं नाही तर मी फॉर्मच भरणार नाही. शेवगावला गेल्यावर सांगायचं ताजनापूरचं पाणी आणलं नाही तर मी फॉर्मच भरणार नाही. फक्त खोटं बोलायचं आणि काम शून्य.